साहेब, चोरी गेलेल्या गाड्यांच्या बाबतीत काहीतरी माहिती आपल्या हाती आली आहे किंवा काही गाड्या आपल्याकडं मिळून आलेल्या आढळून आलेल्या आहेत, तर त्याबद्दल नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जो शंभर दिवसांचा आराखडा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे की शंभर दिवसांमध्ये ज्यांचे टार्गेट आहे त्याच्यामध्ये ज्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्या बेवारस गाड्या मिळालेल्या आहेत त्या अ, गाड्यांचे तसेच अ, ज्या अ, गुन्ह्यांमध्ये गाड्या ज्या पोलीस स्टेशनला जमा आहेत त्या गाड्यांचे आपण या ठिकाणी अ, मोहीम राबवून त्यांचे मालक कोण आहेत ते शोधून त्या गाड्या त्यांच्या ताब्यात देण्याचं या ठिकाणी आपण काम हाती घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण ज्या गा पोलीस स्टेशन आवारात किंवा इतर गावांमध्ये ज्या बेवारस गाड्या उभ्या आहेत त्या सगळ्या गाड्या आपण पोलीस स्टेशनला या ठिकाणी जमा केलेल्या आहेत, त्यांची काही डिटेल काढलेली आहेत आणि त्या डिटेलच्या द्वारे आपण या ठिकाणी त्या गाड्यांचे मालक शोधून त्या गाड्या आपण नागरिकांना परत करण्याचं काम या ठिकाणी करत आहोत.
अशा किती गाड्या आपल्याकडे आता आढळून आलेल्या आहेत?
आपल्याकडे आतापर्यंत एकशे तेवीस गाड्या आढळलेल्या आहेत. त्या अ, गाड्यांपैकी आपल्याला त्रेसष्ट गाड्यांचे डिटेल्स या ठिकाणी आपल्याला निघलेले आहेत सी ट्रेस ॲप ॲपच्या माध्यमातून. आणि त्यातील आता ज्या त्रेसष्ट गाड्या आहेत त्या गाड्यांचे वेगवेगळ्या ठिकाणचे पत्ते आहेत, काही नगरमधले आहेत, काही पुण्यातले आहेत, काही खेडच्या आहेत, काही अ, मंचरमधले आहेत. तर त्या गाड्यांचे मालक शोधून आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क साधून त्या गाड्यांचे पेपर व्हेरीफाय करून त्या गाड्या परत त्यांना देण्याचं या ठिकाणी आपण काम करत आहोत.
ह्या मालकांपर्यंत ह्या मला वाटतं काही गाड्या जुन्या पण आहेत, म्हणजे मूळ मालक शोधून काढण्यास मोठं अ, कयास लागत असेल तर कशा पद्धतीने प्रयत्न चालू आहेत?
अ, आपल्याकडे सी ट्रेस ॲप म्हणून आहे, तर त्या ॲपच्या माध्यमातून आपण इंजिन नंबर, चेसिस नंबर तसेच गाड्यांचे जे नंबर आहेत त्या नंबरवरून आपण डिटेल काढलेले आहेत. ज्या गाड्यांचे डिटेल निघलेले नाहीत अशा काही अ, साधारण अ, एक चाळीस पन्नास गाड्या आहेत, तर त्या गाड्यांच्यासाठी आपण डिटेल काढण्यासाठी आपण आर टी ओना देखील पत्रव्यवहार केलेला आहे. तर त्या गाड्यांचे डिटेल येतात, आपण त्यांना देखील संपर्क. आतापर्यंत आपण जवळजवळ एक आठ ते दहा गाड्या परत दिलेल्या आहेत मालक शोधून आणि जवळजवळ वीस गाड्यांच्या मालकांशी आपले संपर्क आता झालेले आहेत, ते लवकरच आपण त्यांच्या ताब्यात देत आहोत.
ते संपर्क करण्यासाठी काही पोलीस पाटलांची वगैरे काही मदत झाली आहे का आपल्याला?
हा, म्हणजे खरं सांगतो की बऱ्याच गावांमध्ये त्या गाड्यांचे मोबाईल नंबर आपल्याला गाडीच्या मालकांचे मिळालेले नाहीत. मग अशा वेळेस आपण अ, संबंधित गावच्या पोलीस पाटलांशी संपर्क साधतोय आणि त्यांना त्या मालकाचा सध्याचा करंटचा जो नंबर आहे चालू त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण त्यांना गाड्यांचे डिटेल्स घेऊन आपण त्यांना गाड्या परत देणार आहोत.
या दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये गाडी चोरी जाण्याचे प्रमाण वाढले होते, तर बरीच लोकं ते आता गाडी चोरी गेली आहे, आता भेट भेटणार नाही किंवा अशा याच्यात आहेत, तर अ, अशा काही लोकांना ज्यांच्या गाड्या चोरी गेलेल्या आहेत यांना काय आवाहन कराल तुम्ही?
अ, ज्या अ, लोकांच्या गाड्या चोरीला गेल्या तर त्यांना आता अपेक्षा संपलेली की बाबा आपली गाडी पुन्हा मिळणार, तर त्यांनी ज्या गाडी ज्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गाड्या अ, ची तक्रार दिलेली आहे चोरीला गेल्याची, त्यांनी पुन्हा एकदा पोलीस स्टेशन संपर्क साधावा. किंवा काय झालेलं आहे की खेडमधनं चोरीला गेलेली गाडी नारायणगावमध्ये मिळून आलेली, नारायणगावमधनं चोरीला गेलेली गाडी कुठेतरी जुन्नरला, कुठेतरी पुन्हा मंचरला, अशा बऱ्याच मिळालेल्या आहेत गाड्या. परंतु ते मालकाने पुन्हा कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा न केल्यामुळे त्या गाड्यांपर्यंत ते मालक पोहोचू शकत नाहीत. परंतु ह्या बऱ्याचशा गाड्या त्या पोलीस, आता मी स्वतः कॉन्टॅक्ट केले त्यापैकी बऱ्याच गाड्या लोकांच्या गाड्या चोरीला गेलेल्या होत्या त्या कुणाची जुन्नरमधून गेले, कुणाची खेडमधून गेले, कुणाची मंचरमधून गेले, कुणाची घारगावमधून गेले, त्या गाड्या आपल्या आपल्याकडे सापडलेल्या आहेत. तर मी मालकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की त्यांनी बाबा संबंधित पोलीस स्टेशनशी पुन्हा संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना त्या गाड्या मिळतील.
आता जे काही तुम्ही लिस्ट दाखवली होती त्यामध्ये बऱ्याचशा अशा गा गाडीचे मालक आहेत किंवा त्या ट्रेस होत नाही किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचणं अवघड होते, अशासाठी काय करणार?
आम्ही मग त्या गावच्या संबंधित पोलीस स्टेशनला, समजा घारगावमधले एखादी गाडी गेली असेल तर आम्ही त्या पोलीस स्टेशन संपर्क साधतोय, तिथल्या पोलीस पाटलांचा नंबर घेतोय आणि पोलीस पाटलांना सांगतोय की तुमच्या गावात हा हा इसम राहतोय का, तो इसम राहत असेल तर त्याचा संपर्क नंबर घेतोय, त्यांना व्हेरीफाय करतोय की गाडी चोरीला गेले किंवा हरवले किंवा ऍक्सिडेंटमध्ये मिळाले, तर आपल्याला डिटेल भेटायला लागलेली आहे तशी.
तो डायरेक्ट डॉक्युमेंट घेऊन येतो पोलीस स्टेशन.
बरं ऐका ना, हे विजय महादेव शेट्टी कोण आहेत पाटे खैरीमाळा?
ते पण आहेत विजय महादेव शेट्टी.
हा, मग त्यांची पण गाडी आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनला आहे, एम एच चौदा एफ वाय सोळा चौदा.
बरं बरं, त्यांना पण पाठवतो.
हा, त्यांना पाठवून द्या कागदपत्र, गाडीचे कागदपत्र घेऊन या म्हणा, तुमची गाडी नारायणगाव पोलीस स्टेशनला जमा आहे.
हो हो, त्यांना पाठवतो. हा अमोल येतो, एक डॉक्युमेंट घेऊन ये.
ओके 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 चालेल, ओके thank you.
हो.
आणि हे विजय महादेव शेट्टी त्यांना शिक त्यांना पण कॉन्टॅक्ट करा, त्यांना कळवा की अशी अशी तुमची गाडी नारायणगाव पोलीस स्टेशनला जमा आहे, तुम्ही कागदपत्र घेऊन पूर्तता करून तुमची गाडी घेऊन जाऊ.
हो हो. बरं बरं, लगेच लगेच फोन करतो साहेब त्यांना पण, त्यांना पाठवतो.
ओके साहेब, okay thank you thank you.
मी पोलीस स्टेशनला त्यावेळेस.
नाही, त्यांनी काय गाडी नेलेली नाहीये. ऐका, तुम्ही काय करा, ती गाडी तुमच्याच नावावरती, गाडी अजून ट्रान्सफर झालेली नाही, तर ते गाडीचे पेपर तुम्ही एकतर तुमचे स्वतः हजर राहा पेपर घेऊन, किंवा तुमच्या बंधूंना पाठवून द्या पेपर घेऊन गाडीचे.
हां. हां. ओके.
हा हा आणि ते जे
बरं. काय आता आता त्याच्यामध्ये काय प्रोसेस आहे नक्की?
नाही काय झालं काय नाही, ती गाडी तुम्ही पेपर दिले की गाडी तुमची घेऊन जावा, ते बेवारस आपल्याकडे जमा आहे ती.
Okay okay okay.
हा ओके ओके, कोणाला पाठवणार तुम्ही?
ठीक आहे साहेब, चालतंय. बंधूलाच पाठवेल, मी पुण्याला असतो.
बरं, किती वाजता पाठवताल?
पेपर बघतो ना आता मी, आधी त्या पेपरचा शोध लावतो ना, तर पेपर त्याला दिले होते ना.
नाही, हा तुम्ही तर तुमचं जे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, तुमची डिटेल घेऊन पाठवून द्या त्यांच्याकडे. पेपरचे आपण काढले डिटेल त्याच्याकडे, पेपर्सचे आपण डिटेल काढलेली, काय अडचण नाही.
हा, म्हणजे आधार पॅन चालेल ना? आणि आधार पॅन द्यायला लागेल ना फक्त, मग ते आहे, ते आहे, ठीक.
हो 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 ओके हो.
ठीक आहे, ठीक आहे.
आहे का
नाही.
कुठला लागलाय नंबर?
घारगाव.
घरगावला लागलाय वे.
हो.
बरं बरं, घारगावचं पण आहे की आपल्याकडे एक दोन गाव वाहनं सापडलेली. थांबा एक मिनिट. अहो घारगावमध्ये कुठला आहे तुम्ही
घारगावमध्येच प्रॉपर.
प्रॉपर का? एक मिनिट थांबा. अं, कवठे खुर्द कुठे आहे हो? कवठे खुर्द
जवळच आहे.
बाळासाहेब उघडे आहेत का कोण तिथं?
बाळा
हा,
बाळा
बाळासाहेब उघडे, उघडे नाव आहे त्यांचं.
ते नेमकं आहे ना, ते असतील काही सॉरी.
बर ऐका, कवठे खुर्द मधला नंबर
हां.
आहे ना,
आहे का कोणाचा?
आहे आहे.
कोणाचा पण गावातला एखादा कोणाचा पोलीस पाटील किंवा कोणाचा नंबर भेटेल का? सरपंच? हा, कवठे खुर्द मधला.
हो हो.
हा.
शंभर काही.
मोठ्याचे नंबर पण ते बुद्रुकमधले.
Audio Jungle. Audio Jungle.